संस्थानकालीन आचरे येथील इनामदार श्री देव रामेश्वर तरंगांच्या स्वारीसह अब्दागीर, निशान, महालदार, चोपदार, मानकरी यांच्यासह हजारो भाविकांच्या साक्षीने संस्थानी आब राखत आचऱ्याच्या राजाची तब्बल 39 वर्षांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर यांची महास्थळात जात शाही भेट श्रींच्या हुकुमाने झाली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्रींची स्वारी आपल्याला पूर्वपार पारंपरिक मार्गाने मार्गक्रमण करत रात्री उशिरा कुणकेश्वर येथे पोहोचली. आजरा येथील श्री देव रामेश्वर मंदिराकडून बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास निघालेली ही देवस्वारी कुणकेश्वर येथे बुधवारी रात्री 11च्या सुमारास पोहोचली. देवस्वारीचा सुवर्ण भेटीचा तब्बल 14 तासांचा पारंपरिक मार्गाने झालेला हा प्रवास हजारो भाविकांच्या मनातील भावभक्तीचा आनंद द्विगुणित करणारा ठरला. गुरुवारी दुपारी श्री देव रामेश्वर आपल्या शाही लवाजम्यासह भक्तांच्या गाठी भेटी सुख दुःख जाणून घेत 28 फेब्रुवारीला पहाटे श्री देव रामेश्वर मंदिरात परतल्यानंतर या उत्सवाची सांगता होणार आहे. ठिकठिकाणी रस्त्यावर शेणाने सारवण करून, सडा रांगोळी काढून, धूप दीप लावून, गुढ्या तोरणे उभारून प्रत्येक भाविक श्रींच्या स्वागतासाठी सूर्याच्या रखरखीत उन्हातही हजारोंच्या संख्येने या सोहळ्यामध्ये उपस्थित होते. कातवन कुणकेश्वर येथील समुद्रकिनारी असलेल्या मारुती मंदिराकडून झुलावा नृत्य करत श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रींची स्वारी दाखल झाली. कुणकेश्वर मंदिराला 3 प्रदक्षिणा केल्यानंतर भाऊ असलेल्या श्री देव कुणकेश्वरची भेट देखील घेतली. हा तब्बल 40 वर्षानंतरचा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरात दाखल झाले होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.